नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री jyoti chandekar यांचे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वृद्धापकाळातील अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. सतरा ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्योती यांची मुलगी अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने अंत्यसंस्काराचे सर्व विधी केले. लाडक्या पूर्णा आजीला कायमचा निरोप देण्यासाठी मालिका विश्व आणि चित्रपट विश्वातील अनेक कलाकार उपस्थित होते. अभिनेत्री jyoti chandekar यांनी अलीकडेच ठरलं तर मग मालिकेचे महासंगम स्पेशल शूट पूर्ण केले होते. मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी शेअर केलेल्या पोस्टनुसार त्या अलीकडे काही दिवसांची सुट्टी घेऊन पुण्याला गेल्या होत्या. त्यानंतर थेट त्यांच्या निधनाचेच वृत्त समोर येऊन धडकले. दरम्यान अभिनेत्री jyoti chandekar यांच्या पार्थिवावर पुण्यातील नवी पेठ वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी बारा वाजून पाच मिनिटांनी विद्युत दहानीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्योती यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित होते. अभिनेत्री श्रेया बुगडे, अभिनेता धैर्य घोलप पूर्ण वेळ तेजश्रीसोबत दिसून आले. तर सुचित्रा बांदेकर, श्रुती मराठे यावेळी उपस्थित होत्या. या ठिकाणी ठरलं तर मगमध्ये त्यांच्या नातसुनेची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी देखील उपस्थित होती. ती तर अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होती. मात्र jyoti chandekar यांचे मृत्यू नेमके कशाने झाले हा प्रश्न तिच्या असंख्य चाहत्यांना पडलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार jyoti chandekar या बऱ्याच आजारांचा सामना करत होत्या. त्या गेल्या वर्षी ठरलं तर मगच्या सेटवर चक्कर येऊन पडल्या. ऐन मंगळागौरीच्या शूटिंगच्या दरम्यान त्या खुर्चीवरच बेशुद्ध झाल्या होत्या. त्यांच्या शरीरातील सोडियम कमी झाल्याने त्यांना त्रास झाला होता. त्यानंतर दोन आठवडे त्या I C यूमध्ये भरती होत्या. दोन महिन्यांनी त्या पूर्ण बऱ्या होऊन मगच सेटवर आल्या होत्या. तोपर्यंत ठरलं तर मगची संपूर्ण टीम त्यांच्यासाठी थांबली होती. याबद्दल स्वतः तेजस्विनीने एक पोस्ट करत माहिती दिलेली. गेले काही दिवस jyoti chandekar हॉस्पिटलमध्ये होत्या. यापूर्वी त्यांचं मणक्याचं ऑपरेशन देखील झालेलं. त्यानंतर त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं. त्यांना भरपूर आरोग्यविषयक तक्रारी होत्या. त्यांच्या पित्ताशयाची देखील शस्त्रक्रिया करण्यात आली होती. इतकं सगळं असूनही पूर्णा आजी ठरलं तर मग मध्ये काम करत होत्या. मात्र त्यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडल्याने त्या पुण्याला गेल्या. तिथल्या खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र अखेर त्या आजारपणाशी झुंज हरल्या आणि त्यांनी काल दुपारी म्हणजे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता सर्वांचा निरोप घेतला.
त्यांच्या निधनाची माहिती समोर येताच मालिका विश्वासह चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली. ही बातमी खरं आहे का असा प्रश्न त्यांच्या असंख्य चाहत्यांना पडला. मात्र त्यांचं खऱ्या आयुष्यात निधन झालं व त्या पुन्हा ठरलं तर मग या मालिकेत दिसणार नाही या गोष्टीवर अजूनही अनेकांना विश्वास बसत नाही. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री jyoti chandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.